स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
या ठिकाणी गेली आपल्या या गटामध्ये आदरणीय दादांनी खूप प्रयत्न करून या ठिकाणी सर्व प्रचार यंत्रणा राबवली आणि त्यानंतर अचानक त्यांचं तिकीट कॅन्सल झाले. ही खरी सगळ्या तरुणामध्ये जिद्द होती. आता थांबायचं नाही तर लढायचं. त्यासाठी सर्वांनी खूप मोठं, प्रत्येक गावातल्या लोकांनी, तरुणांनी खूप मोठी यांनी त्या ठिकाणी ते पाठिंबा दिला आणि आदरणीय साहेबांनी आपल्याला भाजपत जाऊन त्याचं चिन्ह घेऊन आपण निवडणूक संस्थावरत आहे. आणि या ठिकाणी गेल्या विधानसभे टायमाला जी मंडळींनी खूप साहेबांवर टीका केली की काहीच काम केलं नाही, रोड रस्त्यावर जाताना गाड्या पोकळ झाल्या जातात, पण मी एवढं सांगू इच्छितो या उमेदवारांना, आपल्या टाकळी हाजीमध्ये तीन गटारे आहेत की तुम्हाला 4 वर्ष भेट आली नाही. तुम्ही फक्त गावाचं कुठे पहा, कारण जिल्हा परिषद गट हा मोठा गट आहे. तुमची 16 निवडून आली, तुम्ही काहीच केलं नाही, तुम्हाला साधी मुत्री सुद्धा बांधता आली नाही. तुम्हाला सांगतो, महिलेला मुत्री म्हणजे लघवीसाठी जागा नाही. एवढं मोठं गाव आपलं आहे, त्या गावासाठी विकास केला नाही तुम्ही काही. तुम्ही सभागृहात विकास कधी करणार? त्यासाठी तुम्ही आता गावात थांबले पाहिजे. त्यासाठी सर्व मतदारांनी विजय करा, आपले आदरणीय करतायला विजय करा, ही सर्व विनंती करतो. धन्यवाद.
इकडे ते माईक कोणचं नाव नाही, कोणाला बोलायचं?
हॅलो, माईकवाले थोडा आवाज द्या, माईकवाले. थोडस गाणं म्हणतो. रत्यावे महारथ्यावे, रत्यावे महारथ्यावे, शंभर. रत्यावे महारथ्यावे, रत्यावे महारथ्यावे, शंभर. गरीब जनतेसाठी उभे राहिले खंबीर.
गरीब जनतेसाठी उभे राहिले खंबीर. राजराम नेता आहे एक नंबर, जावळे साहेब आमदार एक नंबर, राजदादा नेता आहे एक नंबर. शिरूर तालुक्याचे 13 नाही सोडत राजू ते दिसणार. शिरूर तालुक्याचे 13 नाही सोडत राजू ते दिसणार. सलाम करतात त्यांना मोठे मोठे मेंबर, सलाम करतात त्यांना मोठे मोठे मेंबर. राजूदादा नेता आहे एक नंबर, जावळे साहेब आमदार एक नंबर, बापूसाहेब नेते आहे एक नंबर. जनता आहे पाठीशी आता उभी खंबीर, जनता पाठीशी आता आहे उभी खंबीर. राजराजा नेता आहे एक नंबर, जावळे साहेब आमदार एक नंबर, राजदादा नेता आहे एक नंबर. झेंडा आहे वर्ष झाले 30, एका भागाचा तुम्ही पाहावा विकास. झेंडा आहे वर्ष झाले 30, एका भागाचा तुम्ही पाहावा विकास. राजबाबाचं गाणं अशोक गातो या सुंदर, राजबाबाचं गाणं अशोक गातो या सुंदर. जावळे साहेब आमदार एक नंबर, बापूसाहेब नेते आहे एक नंबर, राजदादा नेता आहे एक नंबर. धन्यवाद.
हो, आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या माता महानिगा मातेच्या पावन भूमीमध्ये आपण प्रचारार्थ या ठिकाणी सभा घेत असताना सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, प्रामुख्याने शिरूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार बापूसाहेब जावळे, त्याप्रमाणे कवठे टाकळी जिल्हा परिषदेचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार माननीय श्री राजेंद्र दादा पोपटराव जावळे, त्याचप्रमाणे टाकळी हाजी जांभूळ गणाच्या पंचायत समितीच्या लोकनियुक्त लोकप्रिय उमेदवार सौभाग्यवती सुनीताई बाळकृष्ण कड आणि प्रामुख्याने आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत सन्माननीय सोपानरावजी भाकर साहेब आणि अनिलजी शिंदे सर प्राध्यापक. मी माननीय अनिलजी शिंदे सर प्राध्यापक आपल्याला सर्वांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन सभेस संबोधित करावं अशा आपल्याला नम्रतेची आग्रहाची विनंती.
तुम्ही नाही बोलले.
हॅलो टाकळे आजी.
आजच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लाडके नेते बापूसाहेब गावडे, जिल्हा परिषदेचे उमेदवार राजूदादा गावडे, त्याप्रमाणे पंचायत समितीचे उमेदवार सुनीताताई कड आणि मर्द मावळ्यांप्रमाणे या ठिकाणी त्यांच्यासाठी लढणारे, रात्रीचा दिवस काढणारे आणि त्यांच्या विकासाची स्वप्न साकार करण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध असणाऱ्या माझ्या प्रिय बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्याकडे वेळ अतिशय कमी आहे. आचारसंहितेचं आपण पालन करणार आहे आणि आपल्याला 6 वाजता ही सभा संपवायची आहे. मला काल सिंधुताई सपकाळ यांचं एक वाक्य आठवलं की महाराष्ट्रामध्ये जर माणसाला किंमत केव्हा येत असेल तर त्याच्या मृत्यूनंतर किंमत येते. म्हणजे इथं जर तुम्हाला मोठेपणा हवा असेल तर त्यासाठी मरावं लागतं पहिल्यांदा. अजितदादांच्या माध्यमातून आपण तीच गोष्ट पाहिली आणि म्हणून एक दुर्दैवी घटना घडली. आज दादा आपल्यामध्ये नाही, परंतु दादा किती मोठे होते, दादांचा कामाचा झपाटा किती मोठा होता हे त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आता ज्ञात झालेलं आहे. मला एकच सांगायचंय की महाराष्ट्रानं हा लोकनेता गमावला, तशाच प्रकारची किंमत, तशाच प्रकारचा झपाटा, तशाच प्रकारचं प्रेम असणारे आपले बापूसाहेब आहेत. आणि म्हणून आज ते आपल्यामध्ये त्यांना आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून ज्या माणसाच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आले, काय झालं कसं झालं हे मी सांगणार नाहीये, कारण ते ठिकाण या ठिकाणी नाही आणि वातावरण पण तशा पद्धतीचं नाही. परंतु आपल्याला सगळ्या पद्धतीने तयारी करायला लागल्यानंतर अगदी रात्री 12 वाजता आपल्याला मेसेज येतोय आणि आपल्याला सांगितलं जातंय की तुमची उमेदवारी कापली. खरं तर हा जो प्रकार आहे तो आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेवर आणि सगळ्यांच्या विचारावर घाव घालणारा प्रकार आहे आणि म्हणून त्याची भरपाई कशा पद्धतीने करायची हे आता आपण ठरवायचं आहे. ही निवडणूक राजूदादाची नाही किंवा ही निवडणूक सुनीताताईंची नाही, तर ही निवडणूक आपल्या प्रत्येकाची आहे. कारण अजितदादांना त्याच माध्यमातून आपल्याला श्रद्धांजली व्हायची आहे की विकासाचा हा जो रथ आहे तो पुढे चालू ठेवायचा आहे आणि विकासाचा रथ जर आपल्याला पुढे चालू ठेवायचा असेल तर आपल्या समोर एकच पर्याय येतो म्हणजे बापूसाहेब गावडे, राजूदादा गावडे आणि सुनीताताई कडे. त्यापेक्षा वेगळा विचार आपल्या मनामध्ये आणण्याची गरज नाही.
लोक जाती धर्माचा विचार करतील, पण मला एक सांगा की बापूसाहेब तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आहे. तुमचा लग्न समारंभ असेल, तुमची जर पुन्हा घरामध्ये दुःखद घटना घडली, दशक्रिया विधी असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल, बापूसाहेबांनी कधी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही. 24 तास बापूसाहेब आपल्यासाठी उपस्थित राहिले. आधी कधीही त्यांना तुम्ही बोलवा, ते येतात. त्यांना जर नसेल तर या सगळ्या कुटुंबाने आपल्याला वाहून घेतलेलं आहे. आणि असं असताना आज जर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर मला वाटतं आपण फार मोठी चूक करतोय. मला आठवतं साहेब की या भागाला पूर्वी बेट भाग म्हणायचं. बेट याचा अर्थ की सगळीकडून पाणी आणि मध्ये असणं ही गाव. कदाचित बापूसाहेबांसारखा दूरदृष्टी असणारा नेता जर नसता तर आजही या भागाची अवस्था अतिशय बिकट असती. परंतु बापूसाहेब सहज मगाशी येताना अहमदाबादच्या नदीवर एक पूल पाहिला आणि त्या पुलामध्ये पाहिलं मी, तुमचं पण नाव आहे त्याच्यामध्ये. बबनराव ढाकणेंनी त्या पुलाचं उद्घाटन केलं, गोविंदराव आदित्य मंत्री होते. परंतु त्यावेळेपासून तुम्ही जो विकासाचा ध्यान घेतलाय तो आजपर्यंत घेतलेला आहे. आणि विकासाची गंगा अविरत चालू ठेवण्यासाठी आपल्या सगळ्यांना ही निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. माझ्या रीलमध्ये मी मगाशी एक सांगितलं की मोबाईलचा खर्च बाप करतो, मोबाईलचा रिचार्ज पण बाप मारतो, लग्नाचा खर्च पण बाप करतो. पण जेव्हा बापावर खर्च करायची वेळ येते ना, तेव्हा मुलगा म्हणतो आम्ही वेगळं राहतोय. तुमची अवस्था तशी होऊ देऊ नका. आज साहेबांनी आपल्यासाठी सगळं केलं. साहेबांनी रस्ते दिले, साहेबांनी पाणी दिले. कधी कॅनलला पाणी आलं नाही तर निम्म्या रात्री आपण साहेबांना फोन करतो, सांगतो साहेब पाणी आलं पाहिजे. मग ज्या पद्धतीने आज आपण नेहमी साहेबांना ही आपल्या तक्रारीचं गाऱ्हाणं सांगत असतो, आज ही वेळ येऊ नका की साहेब कोण आहे असं विचारण्याची. आणि आपल्या मनामध्ये एकच ठेवा की विकासाचा हा जो रथ आहे तो चालू ठेवण्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे बापूसाहेब गावडे. आणि त्यांनी दिलेले राजूदादा असतील किंवा सुनीताताई असतील किंवा आमच्या भागामध्ये तिकडं कांचनताई असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी आपल्याला विजयी करायचं एवढं एकच स्वप्न आपल्या मनाशी आपण बाळगलं पाहिजे. आणि हे करत असताना येणारी जी काही निवडणूक आहे, ही निवडणूक आपल्या सगळ्यांना हातामध्ये घ्यायची आहे. आपण आपली घरं सांभाळा, आपले शेजारी सांभाळा, आपलं गाव सांभाळा. ही संधी पुन्हा नाही. विकासासाठी आपल्याला ही निवडणूक लढायची आहे. आणि विकास आज लोक म्हणतात की आमच्याकडे कोण डेप्युटी सीएम होते, आता आमच्याकडे कोण आमदार आहेत, आमच्याकडे कोण आहे. पण हे काय आपण सगळ्यांनी ठरवायचं की कोणाकडे कोणी असो. ते हिंदी चित्रपटात नाही ना, तुम्हारे पास बंगला है, गाडी है, अमका है तमका है सब, तो म्हणतो मेरे पास मेरे माँ है. तसं आपण एकच सांगायचं विरोधकांना, तुमच्याकडे काही असू द्या, पण हमारे पास हमारे बापूसाहेब आहे. आणि या बापूसाहेबांना कधी आपण विसरू नका, कारण ही चूक करू नका. मी पुन्हा एकदा सांगतोय की या देशामध्ये मोठेपणा प्राप्त व्हायला मरावं लागतं. अजितदादा गेले, आज त्यांचा मोठेपणा कळतोय. आज बापूसाहेब आपल्यामध्ये आहे, ते किती मोठे आहे, त्यांचं काम किती मोठे आहे, हे सगळं आपल्याला माहीत करून घ्या. आणि बापूसाहेबांना अंतर देऊ नका. त्यांना अंतर देताना राजूदादा आणि सुनीताताईंना आपल्याला विजयी करावंच लागेल अशा प्रकारचा निर्धार करा. वेळ कमी आहे. या ठिकाणी मी साहेब पण आपलं मनोगत मांडणार आहे.
नंतर बोला. तुम्ही बोला.
मित्रांनो, एक तुम्हाला प्रसंग सांगता येतो मला इतिहासामधला.
शेवटपर्यंत बोला.
ज्यावेळी कोंढाणा किल्ला घ्यायचा, जिजाऊंना वाटायचं की हा कोंढाणा किल्ला घेतला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या मनातलं शल्य जे आहे की त्याच्यावर फडकणारा हा जे काही शत्रूचा निशाण आहे शिवबा, ते केलं पाहिजे आणि तिथे मराठ्यांचा जरी पट्टा भगवा ध्वज आला पाहिजे. तानाजी त्यांचे बंधू सूर्याजी लढाई करतायत आणि लढाई मग करत असताना दुर्दैवानं त्या ठिकाणी तानाजीची ढाल तुटलेली आहे आणि ढाल तुटल्यानंतर हाताला शेला गुंडाळून तानाजी लढताय, परंतु शेवटी उदय भानाचा एक घाव वरती बसला आणि तानाजी त्या ठिकाणी दारात पडले. त्यावेळी मावळे पळायला लागले. त्यावेळी शेलार मामा सगळ्या मावळ्यांना आले आणि म्हटले, अरे तुमचा बाप इथं मरून पडला म्हणून पळता का हो, चला लढायला सज्ज व्हा. शेलार मामाच्या एका शब्दानं सगळ्या मावळ्यांना मोठं बळ आलं. आज मित्र शेलार मामा म्हणजे आपले बापूसाहेब आहे. आज साहेबांचं वय झाले, परंतु आजही विकासाचं जे काही स्वप्न आहे, विकासाचा जो काही ध्यास आहे तो साहेबांनी घेतलाय. आमच्या राजूदादा उमेदवारी म्हणून राजूदादाबद्दल एक बोललं जातं की राजूदादा कधी कोणाशी फारसे बोलत नाही, इतर उमेदवार असतील गोड गोड बोलत असतील, गळ्यामध्ये हात घालत असतील, मिठी मारत असतील, आमच्या राजूदादाला नाही कदाचित ते जाणार. पण एक आहे, राजूदादाला कधी कुणाचं मन दुखावलं नाही, कधी कुणाचा विचार केला नाही, कधी कुणाचं वाईट स्वप्नामध्ये सुद्धा चिंतलं नाही. राजूदादा हा असा कॅन्डिडेट आपल्याकडे की त्याच्या अंगावर गाळा गेला तरी कधी त्याला ओरडणार नाही, कुणाला दोष देणार नाही. मग आपल्याला कोणत्या प्रकारचा उमेदवार पाहिजे हे आपण ठरवायचं आहे. त्याचप्रमाणे आज विकास करत असताना ही सगळी माणसं जी आहेत त्या सगळ्या माणसांनी आपल्या वाहून घेतलेले आहे. मग सुनीताताई असतील, मनीषाताई असतील, राजूदादा असतील, स्वर्गीय सोनभाऊ असतील, त्या सगळ्या माणसांनी आज आपल्या सुखदुःखामध्ये आपल्याला साथ देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज वेळ आपली आहे, आपल्याला जे मिळालं त्याच्या बदल्यामध्ये आज आपण त्यांना किती देतोय हा आपल्या मनामध्ये विचार आला पाहिजे. आणि ज्या माणसाला सतत विकासाचा ध्यास घेतला आणि सतत विकासासाठी जो माणूस आज आपल्या बरोबर राहिलेला आहे त्या माणसाला बळ देणं ही आज आपली खरी, आज आपला प्रामाणिकपणा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करेन की येत्या निवडणुकीमध्ये आपण राजूदादा आणि सुनीताताई यांचा विचार जर आपण केला तर तो विचार आपण गृहीत धरून विकासाची ही वाटचाल चालू ठेवा. कारण मी परवा दिवशी ज्यावेळी राजूदादांना त्या ठिकाणी राहुल दादा कुल यांच्याशी ज्यावेळी ते बोलले त्यावेळी मी सांगितलं की फार मोठी विकासाची ताकद कुल साहेबांच्या माध्यमातून आज आपल्या पाठीमागे आहे. त्यामुळे हा विकासाचा जो काही रथ आहे तो जर आपल्याला चालू ठेवायचा तर आपण मुख्य प्रवाहामध्ये आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांची फार मोठी ताकद आज आपल्याला मिळणार आहे.
आणि म्हणून अनेकांचे प्रश्न असतात, गोरगरिबांचे प्रश्न असतात, शिक्षणाचा प्रश्न असतो, रोजगाराचा प्रश्न असतो, शेतीचा प्रश्न असतो, पाण्याचा प्रश्न असतो. हे सगळे प्रश्न जेव्हा उभे राहतात तेव्हा आपल्याला फक्त एकच नाव आठवतं, ते म्हणजे बापूसाहेब गावडे. आणि मग त्यावेळी ते आपल्याला नाव आठवतं. तसं आपण येत्या 7 तारखेला मतदानाच्या त्या ज्यावेळी यंत्रावर जाल त्यावेळी सुद्धा आपल्याला बापूसाहेब आठवले पाहिजे. ही त्यांच्या प्रती या घराण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची फार मोठी आपल्याला संधी आलेली आहे. ही संधी कृपया आपण चुकू नका अशी मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. आणि या ठिकाणी साहेब बोला तुम्ही थोडंसं.